नेहरू नगर पिंपरी पुणे अठरा या ठिकाणी राहतोय खऱ्या अर्थानं अवकारी चित्रपट हा आज आम्ही पाच मिनिटाचा ट्रेलर पाहिला अक्षरशः अंगावरती काटा उभा राहतोय मी सर्व या देशातीलच नाही तर या जगभरातील नागरिकांना विनंती करेल की अवकारी चित्रपट आपण सर्वांनी पाहा आणि जे पाहतील त्यांनी देखील आपल्या मित्रमंडळींना नातेवाईकांना सर्वांना हा चित्रपट पाहण्याची विनंती करावी आणि आपण त्यांना ज्या ठिकाणी हा चित्रपट चालू आहे त्या थेटरमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा आणि ह्या अवकारी चित्रपटाच्या सर्व टीमला मी मानाचा कडक सलाम करतो आणि शुभेच्छा देतो आंबेडकर नगरमध्ये राहतो हा जो पिक्चर आपण निर्मिती केलेला आहे अरविंद शिंदे शिंदे सरांनी तो पिक्चर चांगल्या चांगला आहे आणि पर्यावरणासाठी आहे आणि सगळ्यांनी तो पिक्चर बघावा आणि प्रत्येक घरामध्ये न्यावं आणि आपल्यापेक्षा आपल्या फॅमिलीला दाखवलं तर अजूनही त्याचा इफेक्ट कारण कारण ज्यांच्या हाती दे पाळण्याची दुरी देशाचं उद्धार करत त्या महिलांनी जरा बघितलं तर त्या पिक्चरचा सा इफेक्ट सगळ्यांवरून धन्यवाद या या। माझं नाव उत्तम तुकाराम जोगदंड राहायला निरुनगरमध्येच राहतो मी या ठिकाणी या पिंपरी या त्या निरुनगर विठ्ठलनगरचे शिल्पकार आदरणीय अण्णा तसेच या ठिकाणी आदरणीय राहुलबाब भोसले तसेच या ठिकाणी ज्यांनी हा पिक्चर हे केला तसे अरविंद भोसले ते अरविंद भोसले सर तसंच या ठिकाणी सर्व कलाकार समुद्री चव्हाण मेसरामजी तसेच खैरे या ठिकाणी हा पिक्चर केला परंतु आतापर्यंत कुणी हा स्वच्छता पिक्चर कुणी नाही केला माणसांना संपत्तीपेक्षा आरोग्य चांगले असे हा महत्त्वाचा पिक्चर आहे तर सर्वांनी हा पिक्चर बघावा कमीत कमी भावना मी विनंती करतो की झोपडपट्टीच्या लोकांना फुकट पिक्चर दाखवा विशाल थिएटरमध्ये असं मी भावना विनंती कर करतो या ठिकाणी धन्यवाद प्रचार आणि प्रचार आम्ही स्वतः आम्ही स्वतः करणार या ठिकाणी प्रथम या ठिकाणी आता नेहरू नगरमध्ये प्रचार प्रसार सुरुवात केला या ठिकाणी भोसले परिवारांचा या ठिकाणी सर्व त्यांचा हात आहे या ठिकाणी एवढं बोलून थांबतो जय भीम जय ले या संपूर्ण टीमने म्हणजे अरविंद भोसले आणि सगळ्या कलाकारांनी या चित्रपटासाठी खूप मेहनत घेतलेली आहे या चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण आपल्या ह्या व आजू म्हणजे पिंपरी चिंचवड परिसरातच झालेलं आहे या चित्रपटातून एक चांगला संदेश समाजाला जाणार आहे आता मी या भागात बऱ्याच वर्षापासून समाजकार्य करत आहे मला माझ्या भागातही बऱ्याच ठिकाणी अस्वच्छता कचरा लोकं काही इमारतीतून वरून कचरा फेकतात खरकटं सांडतात किंवा गाडी मग काही बरेच लोक चालत्या गाडीतनं थुकतात मलाही वाटतं माझा परिसर स्वच्छ असावा मी जनजागृतीसाठी काहीतरी करण्याची माझी इच्छा होती पण सिने सिने हा सिनेमा सिनेमा बघितला मी थोडा तर मला वाटतं हा सिनेमा जर लोकांनी पाहिला तर शंभर टक्के लोकांमध्ये फरक पडणारे लोक कचरा करणार नाहीत बऱ्यापैकी गाडीवर प्रवास करणारे किंवा सार्वजनिक ठिकाणी थुकणारे लोक थोडं त्यांना लाज वाटेल तो थुकणार नाहीत कंट्रोलमध्ये येईल कामात असता मला अशा पिक्चरची लोक समाजात जनजागरण करण्यासाठी आवश्यकता होती मी माझ्या प्रत्येक भागात म्हणजे आंबेडकर नगर आहे विठ्ठल नगर खरारवाडी आहे नेहरूनगर आहे या प्रत्येक भागात विशाली स्क्वेअरचे दोनशे चाळीस सीटचे थेटर असे तीन चार दिवस बुक करून तिथल्या लोकांना दाखवणारे म्हणजे माझंही काम हलकं होईल आणि त्या लोकांनी स्वच्छतेविषयी ते गांभीर्य येईल जेटोर मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आरो आरोग्य निरीक्षक या पदावर कार्यरत आहे तर सध्याला मी नेहरूनगर या भागात काम करतो आहे तर आवकारी का या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी जे आ, आरोग्य विभागात जे प्रश्न निर्माण होतात कामगारांचे जे प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नावर त्यांनी जो फोकस केलेला आहे तो खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे त्याच्यामुळे नक्कीच नागरिकांमध्ये जे म्हणजे आरोग्याबद्दल जी काय भावना आहे जी जे लोकांची जी भूमिका आहे तर ती बदलण्यास नक्कीच म्हणजे उपयोग येईल आणि लोक बदलतील खरंच ज्या कर्मचाऱ्यांच्या ज्या काय अडचणी आहे जे लोक म्हणजे जाणून घेत नाही पण खरंच खूप मला आनंद वाटतो आहे की या हा प्रश्न म्हणजे कोण मांडणार म्हणजे असं आम्हाला प्रत्येक वेळेस वाटत होतं पण आवकारिकाच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक प्रश्न मांडले लोकांचे भावनिक प्रश्न झाले लोकांचे जे कामकाज करताना जे काय प्रश्न आहेत त्या प्रश्नांची वाच फोडायला म्हणजे असं कोण सापडत नव्हतं आम्हाला पण या माध्यमातून आम्हाला खूप म्हणजे मोठी म्हणजे असा वाव भेटलेला आहे त्यामुळं खरंच लोकांमध्ये काहीतरी सुधारणा होईल आणि आवकारिकाच्या माध्यमातून जे बोसल्यासाराने जो काही प्रयत्न केलेला आहे खरंच त्यांचा खूप आभार मानतो लोकांमध्ये काहीतरी सुधार होईल येईल याची अपेक्षा व्यक्त धन्यवाद नमस्कार मी अरुण जाधव मी या पिक्चरमध्ये ॲज अ प्रोड्युसर आहे हा पिक्चर ॲक्च्युली कचरा आणि कचरा कामगार या दोन्ही गोष्टीवरती आहे कचरा समस्या आ, कशी सॉल्व्ह होईल याच्यावरती आपण बरंच काही सोल्युशन दिलेलं आहे याच्यामध्ये आणि कचरा कामगारांची व्यथा याच्यातनं काय आहे लोक कसे समजतात कचरा करणारे आणि कचरा साफ करणारे ॲक्च्युली आपण कचरा करणारे आपण आहोत साफ करणारे ते लोकं आहेत पण हे लोकांच्या मनामध्ये कसं रुजवून द्यायचं यासाठी हा पिक्चर आहे लहान मुलांनी पण हा बघितला पाहिजे कारण जो चेंज येईल तो आपल्या लहान मुलांमधनं येईल पिक्चर नक्की बघा खूप रिवॉल्युशन लाईल पिक पिक्चरमध्ये हा आपल्या समाजामधून जे काही चेंजेस पाहिजेत कचऱ्याचा कचरा समस्येसाठी आणि पर्यावरण पर्यावरणासाठी तर नक्की पिक्चर बघा थिएटरमध्ये जाऊन बघा थँक्यू तिने मी ॲक्च्युली मी माझे बरेच कम्युनिकेशन झाले त्यांच्याकडून एक पत्र आले आपल्याला की आपण करणार म्हणून घंटा गाडीवर गाणं लावणार बरं आणि त्यांनी असंही सांगितलं की पोस्टर लावू आपण काही होर्डिंग्स आहेत ते सगळं लावू आता आम्ही फॉलोअप तर आमचं चालू आहे बघू कितपत आम्हाला हेल्प होईल आयुक्तांकडे वगैरे पत्र तर भेटलं पण काही गोष्टी अजून एक्झिक्युशन झालेल्या नाही आहेत मला आशा आहे की ते एक्झिक्यूट करतील त्यांचा फॉलोअप चालू आहे आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे की सेंट्रल गव्हर्मेंटनेही या सिनेमाला दुजोरा दिलेला आहे त्यांनी तर सगळ्या कॉपरेटच्या परमिशन आम्हाला दिलेल्या आहेत कारण सिनेमा त्यांनी बघितलेला आहे महानगरपालिकेने सिनेमा हा बघितलेला आहे त्याच्यामुळे त्यांनी या सगळ्या ॲक्सिटी पुढच्या ज्या गोष्टी त्यांनी ते ॲक्सेप्ट केलेल्या आहेत आणि ते सँक्शन झालेले टॅक्स फ्री होण्यासाठी तसा एकदम स्पेसिफिकली गेलो नाही आहे पण सिनेमाचा हा रुख बघता सिनेमाचा विषय बघता हा नक्की टॅक्स फ्री झाला पाहिजे म्हणजे मला वाटतं पत्र तर दिलं आहे पण मला वाटतं की डेफिनेटली शासन हे स्वतःहून टॅक्स फ्री करतील अशी मला आशा आहे आपण मराठी सिनेमामध्ये प्रमोशनसाठी खास एक वेगळं पण आणलेलं आहे आपण जे आपण ओल्ड इज गोल्ड म्हणतो ना त्या अनुषंगाने आपण काय केलं की जे आपले जे फोक होते जुने जे काय कलाकार आपण म्हणतो की ज्याच्यावर आपण इन्स्पायर होऊन आपण पथनाट्य इथं आपण स्टार्ट केलं स्ट्रीट प्ले जे आधी असेच आपल्या घराघरात आपल्या समोर दारात अंगणात पथनाट्य याची आपल्याला बरंच काही ज्ञान शिकून जायची संस्कार व्हायचे हो आपले तसंच संस्काराचा आपण एक पाया म्हणून आपण ते पथनाट्य ह्या सिनेमासाठी घेऊन आले इवन आपण त्याच्या व्यतिरिक्त पण वासुदेव यांचं यांच्याकडून प्र प्रमोशन कारण स्वच्छता हा विषय असल्यामुळे म्हणा गोंधळे सगळे आपल्यासाठी धावून येतात आहेत सगळ्यांना एक्स एक्सपेक्टन्सी आले की ह्या सिनेमाचं आपण पूर्णपणे प्रमोशन करू सिनेमा स्वच्छता पर्यावरण सफाई कामगार आणि आपण या सर्वांसाठी आहे हा फार महत्त्वाचा विषय हा फक्त वर्तमान काळासाठी नाही आणि फ्युचरसाठी पण महत्त्वाचा आहे कारण हा आपल्या इथं राहण्यासाठी वातावरण पोषक असण्यासाठी हा स्वच्छता हा विषय आणि अवकारिका हा सिनेमा मी घेऊन आलो आहे आणि नक्की बघा मी सगळ्यांना विनंती करतो एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा सिनेमा सगळ्या चित्रपटगृहात येतोय तर आपल्या पूर्ण महाराष्ट्राला हा सिनेमा बघावा अशी मी विनंती करतो धन्यवाद